काही ठराविक राजकारण्यांनी गुन्हेगारी वृत्तीला पाठिंबा दिल्यानं जिल्ह्याची प्रतिमा प्रतिमा मलिन झाली होती परंतु साहेब आपण संतोष देशमुखच्या प्रकरणात जी कणखर भूमिका घेतली मला सगळ्या जणांना विनंती आहे जी मुख्यमंत्र्यांनी संतोष देशमुखाच्या खून प्रकरणात कणखर भूमिका घेतली ती जेवढ्यांना आवडली तेवढ्यांनी दोन्ही हात वर करा आवडली साहेब सगळ्यांना आवडली ती जी कणखर भूमिका आणि तुम्ही जे म्हणले ना मी कुणालाच सोडणार नाही ना। त्याच्यावरती सगळ्या जनतेचा विश्वास आहे आमचा सगळ्यांचा विश्वास आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदय अजून राख वाळू हो ओ माफिया यांना सुद्धा मोका लागला पाहिजे अशी आमची विनंती आहे आणि तुम्ही ते लावाल हे आमची खात्री आहे आणि माझ भाग्य परमभाग्य सगळ्या मतदार संघाच्या समोर सांगतो की एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार पाच वर्ष साहेबांचे कागद त्यांचा बॉक्स खालून वर काढून द्यायचं काम मी करायचो शेजारी माग पुढं बसण्याची संधी मला मिळाली साहेब दोन एकोणीसशे नव्याण्णवला ला मी फार छोटा माणूस आहे गंगाधरराव फडणवीस साहेब तरी एम एल सी होते माझा बाप ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा झाला नाही तरी तुम्ही मला शेजारी बसून घेतलं त्याच्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो दोन हजार साहेब माझ्यावर हरळ उगवली असती हरळ उगवणे म्हणजे काय हे माहिती आहे दोन हजार एकोणीस पासून माझ्यावर माझ्या कुटुंबावर कटकार कटकारस्थाने करून वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचा काम झाला प्रयत्न झाला परंतु आपण माझ्या पाठीमागे दत्त म्हणून उभा राहिलात हे सुद्धा सगळ्या लोकांना या ठिकाणी सांगतो साहेब मला चांगला आठवतय दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये पूर्ण बहुमत येऊन सुद्धा तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री झाला नाहीत जनादेश तुमच्या बाजूने होता पण पहाटच आमचा जनादेश चोरून नेला ज्या प्रकारे आपल्यावर आणि त्या कालावधीत ज्या प्रकारे आपल्यावर राजकीय आणि कौटुंबिक जीवनातून उद्ध्वस्त करण्याचे कटकारस्थान राखली गेली रचली गेली परंतु आपण कुशाग्र बुद्धीने जो संघर्ष केला ना साहेब त्याला तोडच नाही त्यावर मात केली आपण आणि त्याला तोडच नाही पहिलवान मानतात पहिलवान येत तुम्ही आपल्याकडं हगाम्यात फेरीत येत ना दुसरा पहिलवानच उठत नाही आता हा बिनजोड पहिलवान झालेला आहे झालाय का नाही हो की नाही